आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आजपासून वंदे मातरम म्हणत एकमेकांना अभिवादन करूया, पालकमंत्री जयकुमार रावल. भारत मातेची स्तुती करणारे महान गीत म्हणजे वंदे मातरम. अनुप अग्रवाल, आमदार, Dhule. देशभक्तीसाठी प्रेरणा देणारे, मातृभूमीविषयी ओढ निर्माण करणारे, स्वातंत्र्यवीरांना हसत हसत बलिदान देण्याची प्रेरणा देणारं गीत म्हणजे वंदे मातरम. या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. आजही या गीतातून भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचे, त्यांच्या अतुल्य योगदानाचं स्मरण होते. मातृभूमीबाबतचं प्रेम, अभिमान व्यक्त करणारे गीत म्हणजे वंदे मातरम ठरलंय. त्यामुळे आजपासून आपण एकमेकांना वंदे मातरम म्हणत अभिवादन करण्यास प्रारंभ करूया, असं आवाहन राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं आहे. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या सार्थ शताब्दी महोत्सवानिमित्त जमनालाल बजाज रोडवर देशभक्तीपर गीतांचा नृत्य व वंदे मातरम सामूहिक गायनाचा कार्यक्रम झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष बापू खलाणे, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी व महादेव परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला अबालवृद्ध धुळेकरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. मुख्य संपादक जतीन बोरसे.
भूमीला मी वंदन करतो. वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असताना भारतामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 150 ठिकाणी हे कार्यक्रम करण्यात आले. त्याच्यामध्ये एक धुळ्याला महाराष्ट्रामधले 10 जागेवर आणि त्यातलं Dhule आम्हाला हा सन्मान मिळाला की देशभक्तांचा जमावडा जमा करून वंदे मातरम या देशभक्तीपर गीताला अभिवादन करणं, वंदन करणं याच्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आणि हजारोच्या संख्येने जवळपास 10,000 लोक आम्ही होतो. आम्ही एकत्रित वंदे मातरमचं गायन केलं. आज देखील ऊर्जा ही आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये स्फूर्ती आली आणि आम्ही त्या सगळ्या महापुरुषांना ज्यांनी भारत मातेसाठी आपलं बलिदान दिलं त्या महापुरुषांना अभिवादन केलं, त्यांना स्मरण केलं आणि अनेक वर्ष हे वंदे मातरम हे गीत हे चंद्र सूर्यासारखं तेजस्वी राहील, आम्हा देशभक्तांना प्रेरणा देत राहील असं हे सुंदर गीत आहे. आणि म्हणून त्या गीताला म्हणण्यासाठी, त्याच्याकडनं प्रेरणा घेण्यासाठी आम्ही सारे धुळेकर जमलो.
आपण आज या ठिकाणी स्वदेशीची शपथ सुद्धा घेणार आहे.
या देशाला जर जगद्गुरू करायचं असेल तर फक्त तोंडाच्या वाफा सोडून होणार नाही, त्याच्यासाठी अंगीकृत करावं लागेल. आणि आपण सर्वजण मिळून आज ती शपथ सुद्धा घेणार आहोत का आम्ही स्वदेशीच वापरू, स्वदेशीच उत्पन्न करू आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा स्वदेशी वस्तूंची सवय लावू, तरच हा देश जगद्गुरू होईल. हे एकटे दुकटे माननीय नरेंद्र मोदी साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम नाही. तुमची साथ हवी आहे. तुम्ही सर्वजण मिळून आज आपण या सर्व गोष्टी करू. अतिशय सुंदर नृत्य वंदे मातरमचं या ठिकाणी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.